कालकथित वसंतराव अर्जुन खंडारे यांचे दुःखद निधन. रिसोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील रहिवाशी, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे खंबीर नेतृत्व, वंचित बहुजन आघाडीचे माजी शहर अध्यक्ष तथा समाजसेवक प्रदीप खंडारे यांचे वडील कालकथित वसंतराव अर्जुन खंडारे, सेवानिवृत्त मायनर इरिगेशन मास्टरी ग्रेड 2, अकोला यांचे वयाच्या 80व्या वर्षी आज 5 मार्चला सकाळी दुःखद निधन झाले असून त्यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम रिसोड येथील मालेगाव नाका परिसरात असलेल्या अनित्यवन स्मशानभूमीत 5 मार्चला सायंकाळी 5 वाजता करण्यात येणार असून त्यांच्या दुःखद निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात असून खंडारे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कालकथित वसंतराव खंडारे यांच्या परिवारात बराच मोठा आप्त परिवार आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.